नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये MUKTA'S KITCHEN ANI VLOG. तर आता आम्ही निघतोय एअरपोर्टला आणि तुम्ही आधी बघितलंच असं नाही का, आम्ही म्हणजे मी ही सगळी तयारी केली आहे, या लोकांनी मध्ये मध्ये केलं आहे. तर सगळं काम आवरलंय. सकाळी आम्ही ना थोडे लवकर म्हणजे 7 वाजता उठलेले. तर मी ना तयारी पण करून ठेवली कारण आज एकादश आहे. आणि तुम्हाला सांगते कोण येत आहे,
आजी,
माझ्या सासूबाई आणि सचिनच्या मम्मी.
मम्मी.
तर त्यांची हां क्रिशाची आजी, तर त्यांची ना एकादशी ॲक्च्युली.
आणि माझी आजी.
तर सकाळी 9 वाजेची फ्लाईट होती ना मम्मीची,
केक खाऊ शकतो का
9:25.
हां. तर मी त्यांना सांगितलेलं, म्हटलं तुम्ही काही फ्रूट वगैरे फ्लाईटमध्ये त्यांना सगळं इन्क्लूड होतं, म्हटलं ज्यूस फ्रूट वगैरे घ्या आणि साबुदाण्याची खिचडी मी घरी येईल ना तुम्ही तेव्हा बनवाल.
कल का
तर मी तयारी पण करून ठेवली, तुम्हाला दाखवते. इथे ना मी शेंगदाणे भाजून ठेवले आणि मी ना जास्तच भाजले, म्हटलं आता भाजतीच आहे तर मग सगळेच भाजून घेतले. त्याच्यानंतर इथं साबुदाणा भिजवलाय आणि इकडे ना कुकरमध्ये बटाटे उकडले मी आणि इथं आमचे चहाचे भांडे घासून ठेवले मी. तर आता आम्ही निघतोय कारण आहे ना कार वॉश करायची बाकी, त्याच्यामुळे थोडं लवकर निघतोय. कार वॉश करून मग तसेच ना एअरपोर्टला जाऊ नाही हो.
Yes.
आणि मी ड्रेस घातलाय, हा माझा फेवरेट ड्रेस आहे. ॲक्च्युली मी जीन्सच घालणार होती पण म्हटलं जाऊ दे आता ड्रेसच घालते, मस्त कम्फर्टेबल. तर चला आता पुढं सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेनच आहे. तर आता आपण निघू.
Yes, let's go.
हिला नव्हतं लावलं परफ्यूम.
डाग लागला.
आणि देवपूजा पण सचिननी सकाळी केली आहे, आहे का नाही.
Yes.
मला टिक्का मी टिक्का लावतो, मी टिक्का नाही लावलाय. तर चला आता आम्ही निघतो.
आधी गाडी धुवून घेतो आणि त्याच्यानंतर मग ना एअरपोर्टला निघू तसंच. मग तिथं पोहोचल्यावर तुम्हाला मी दाखवणच आहे, आहे का नाही?
Yes, let's go.
<laughs> तिकडं आम्ही केक ठेवायला बनवले. तू नाचता नाचता ही पोरगी पसरवून टाकणार आहे ते यायच्या आधी, आत्या यायच्या आधीच.
आता आपण निघतोय ना, नाही पसरणार.
बरं चल, शूज घालून घे चल. सुपर एक्सायटेड आहे सचिन एकदमच. वर्षातून भेटते भाई, मम्मी एक्सायटेड तर होणारच ना.
पप्पा ते ओपन कर ना, चटका बसतोय.
गाडी गरम आहे असं.
ओपन कर.
ही पाक कशी उन्हात डोळा झाकती चकनी. <laughs> आणि क्रिशूने दुसरा फ्रॉक घातलाय है ना, सेम पण pink.
Last time green.
Last time green घातला होता. तर आज आम्ही गाडी थोडीशी लांब लावलेली, म्हणजे चालत चालत आले ना, मस्त ऊन पडले आज. गाडी बाहेरून तर व्यवस्थितच आहे, पण मधून थोडीशी ना खराब आहे. चल ग बस,
अगं तू ओपन कर ना, चटका बसतोय.
एवढं गरम आहे. हां जा बस पटकन. हा हा हा, हे बघा मधून असं थोडीशी खराब आहे ना, त्याच्यामुळं.
यार आता अशीच पायाची अडी घालायला पाहिजे, कारण आता हे शूज मोठे आहे तुमचे,
का हे जे दिसतंय ना रेड कलरचं, ते सगळं आहे ना सचिनचं काम आहे, म्हणजे त्यांच्या नर्सरीचं. तर पाऊस पडून गेल्यानंतर सगळीकडं काम चालू झालं नाही हो. इकडच्या एरियामध्ये सगळीकडं त्यांचंच आहे. हे बघा पुढं दिसतंय ना लावलेलं, त्याच्यावर ग्रीन कलरचा लोगो आहे, डेझर्ट ग्रुप.
बट हे पप्पाच्या नाही.
हा हे पण आहे. हे चालू होतं तेव्हाच पाणी आलेलं का हो? हे राहिलं तर चालू आहे. गाडी वॉश नाही केली आम्ही, बघितलं पण क्लीन आहे.
पण क्लीन आहे.
आता ते तसेच बोलत, कारण हे रात्री उशीर आले म्हणून राहून गेली ना गाडी क्लीन करायची.
नाही नाही, क्लीन आहे, क्लीन आहे.
मग एवढे दिवस का बोलत होते का आपण आधी?
हे पण काही नाही, आपण असं असं साफ करून टाकूया याच्याने.
किती जबरे पाहिलं स्वतःचा टाइम आला तर.
हे पण याला काही नाही होत, असं थोडंसं असं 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 करू. बस झालं.
असं असं करायचं आणि असं असं झटकून टाकायचं आहे ना.
काय होतं.
असे जबरे सचिन. ॲक्च्युली धुवून तर झाली असती, पण लाईन होती तिथं लई, मग आम्हाला एअरपोर्टला जायला उशीर होईल ना. एक तर आत्या आहे ना पहिल्यांदाच अशा एकट्या येते, म्हणजे
तर मी विचार करतोय का ऍटलिस्ट लँड व्हायच्या आधी आपण पोहोचून जाऊ.
आम्ही पोहोचून जाऊ. म्हणजे एअरपोर्ट तर जवळ आहे, 10 मिनिटच लागतात जर सिग्नल सुग्नल ना लागे तर का हो?
एअरपोर्ट लांब नाही आहे, 10-15 मिनिटाचा रस्ता आहे, जवळ आहे.
आता सिग्नलच लागलेला होता. आणि हा ते सांगत होते मी का आमच्या आत्या आहे ना पहिल्यांदाच अशा एकट्या एवढ्या लांब आले, ते बी आम्ही फोर्स केला ना म्हणून, नाही तर त्या गावाला काय तिथले तिथं पण मामांना घेऊन जाई नाही, मामा जाईन ना घेऊन तेव्हाच त्या जातात, नाही त्या कुठं एकट्या कधी जात नाही रिलेटिव्हच्या घरी.
हा, ते गावाला नाही जात ना महाराष्ट्रात. हा, करेक्ट.
ॲक्च्युली जवळच्या जवळ सुद्धा त्या कधी एकट्या अशा गेल्या नाहीये. म्हणजे आम्हाला पण असं आणि त्यांना पण आहे ना आता थोडासा कॉन्फिडन्स वाढण आहे असा का नाही का मी जाऊ शकते, हा सोलो ट्रॅव्हल करू शकते, Travel.
Solo travel travel.
ट्रॅव्हल.
हां, असं आहे. तर त्याच्यामुळं आम्ही पण थोडे एक्सायटेड आहे.
परत सिग्नल.
आणि ना त्यांना असं होतं का त्यांना आहे ना, म्हणजे आता बघा किती वय असं ना आत्याचं,
मग असेल त्यांच्या तरी 53.
हां, पण त्या शिकलेल्या नाही आहे ना त्या, तर त्यांना आहे ना म्हणजे असं वाचता लिहिता नाही येत. म्हणजे ते साईन वगैरे त्यांना यांनी शिकवलेली, म्हणजे त्यांना बँकेत साईन वगैरे करतात. पण आहे ना त्यांना अशी भीती का एवढं लांब मी एकटी जाईन, मग बॅगचं काय, असं तसं, मला बॅग घेता येईन का, बेल्ट वगैरे एअरपोर्टवर मला माहीत पडेल का, म्हणून आहे ना आम्ही त्यांची इमिरेट्समध्येच तिकीट बुक केली. कारण तो स्टाफ पण चांगला असतो, जेवण वगैरे पण भेटतं आणि त्या फ्लाईटमध्ये काहीच प्रॉब्लेम नसतो. तर आहे ना हां, मग आम्ही ना काल त्यांना फोन केला, म्हटलं तुम्हाला जर बॅग नाही भेटली ना तर तुम्ही तशाच बाहेर येत राहा, बॅग आपण नंतर घेऊन
बँक सोडून नाही येऊ शकत. तर बाहेर येऊ द्या.
येत राहा, काही नाही.
येऊ. इकडं काहीच प्रॉब्लेम नाही आहे. एकदा एकदा एक किस्सा झालेला, मी तुम्हाला ना निवांत सांगणे, म्हणजे एवढी मोठी गोष्ट घडली होती पण काहीच प्रॉब्लेम नाही झाला.
<laughs>
याचाही ना मी निवांत आपण ती गोष्ट सांगू एकदा नाही. जेव्हा आम्ही शारजामध्ये राहत होते आणि क्रिशा आमची खूप छोटी होती.
हा, यस यस यस. हा
कधी काय?
तू एक वर्ष 1.5 वर्षाचीच असेल का?
हा, मग
1.5 वर्षाचीच होती. तर असं सगळं आहे. तर म्हणून त्यांना आम्ही सांगितलं, सचिनचे सारखे फोन येतात ते राहून द्या, मामांचा असन, मी त्यांना मेसेज करते. तर असं आहे, माझ्या सासऱ्यांचा फोन येतोय सारखा, त्यांना असं टाइम झाला ना का पोहोचली का नाही, त्यांना पण काळजी लागून राहिली, एकटी जातीये माझी बायको <laughs> असं. तर चला आता आता डायरेक्ट एअरपोर्टला भेटते आणि तुम्हाला एअरपोर्ट पण दाखवते दुबईचं मी.
तिथे मला एक्झिट घ्यायची. अरे,
आम्ही आता पोहोचलो एअरपोर्ट आणि कार पार्क करून बेसमेंटमध्येच इकडं पार्किंग आहे, तिकडं पार्क केली. आता इथं बघतो फ्लाईट कोणत्या गेटला आहे काय, आणि मग तसं आतमध्ये जातो. इकडं सगळा सिटिंग एरिया आहे
ती राहिली अहमदाबाद.
आणि किती शांत वातावरण आहे.
येऊन गेली बाई फ्लाईट.
तर चला ना मग.
EK 541.
हां, येऊन गेली तर चला ना मग जाऊ. इकडं इकडं जायचं ना,
बरं, काय इकडेच आपण वेट करायचं.
बघून घ्या ना. क्रिशा पण बघते है ना.
पप्पा कुठं?
वाच ना अहमदाबाद, ते बघ, ती बघ, Ahmedabad arrive 11:12.
EK 541 Ahmedabad. EK 541, 11 number belt.
माहीत पडन का नाही मम्मीला? हाव माहिती पडन. क्रिशन मी इकडं उभं राहिलो आहे, कारण आहे ना हा एकच रस्ता यायचा आणि जायचा एमिरेट्स फ्लाईटचा. आणि कोणी कोणी येताना पण दिसते. आम्ही विचारून गेलो आलो तर ते लोक बोलले का हाच रस्ता आहे आणि तुम्हाला इकडंच उभं राहायला लागन. म्हणजे तिकडं पुढं पण जाऊ शकते, पण मग पुढून परत बाहेर यायला आम्हाला उशीर लागेल. इथं असे बॅरियर लावले ना, याच्या तिकडं नाही जाऊ शकत आहे ना. <laughs>
मी बॅलन्स करते.
ती बॅलन्स करते आणि हे वॉशरूमला गेले नेहमीप्रमाणे. आता बघतो आम्ही वाट. अजून तर काही लई सगळे येताना नाही दिसत. ज्यांच्या बॅग लवकर आले आणि ते लोक एक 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 येतात ते बाहेर. आणि लई शांत एअरपोर्ट.
बाहेर बाबा
इमिरेट्स म्हणल्यावर एकदम स्मूथली चालतं सगळं, आहे की नाही गं?
व्हिडिओ
सगळे लोक येतात ते अहमदाबादचे. यांनी ओळखलं चेहरे पाहून. मला तर नाही, मला नाही आता असं ओळखायला हा महाराष्ट्राचा आहे, हा अहमदाबादचा आहे.
माहीत पडूनच आहे.
तर म्हणले ह्या लोकांना विचारून घ्या ना, लाल ड्रेसवाली बाई होती तुमच्या विमान.
मला पाहून लई सगळ्यांना वाटतं मी साऊथचा आहे.
हा, ते अवतारच तसा आहे, तर दाढी बिडी ठेवतात, टिक्का लावतात, म्हणजे मग त्याच्यामुळं नाही. आम्ही इकडं जातो ना रेस्टॉरंटमध्ये, आता इकडं मोस्टली त्या लोकांचे जास्त असतात, डायरेक्ट नाही का बोलायला सुरुवात करतात. हां. काय हा मग कळा ना का नाही, <laughs> कळा ना का नाही, इल्ले इल्ले.
त्यांची लँग्वेजमध्ये. <laughs>
तर अजून काय दिसेना, हळूहळू येतात ते आहे ना, ज्याचं होतो येऊन जाय तसं.
इमिग्रेशन मध्ये थोडं.
काही दिसत नाही ते राहिले आजी.
लाल ड्रेस घातलेला आजीनी. हा, फायनली पोहोचल्या. चला चला, इकडून येते मी बाहेर. Happy happy. Krisha तुमच्या एवढी दिसायला लागली. क्रिशा केवढी झाली बाई, केवढी मोठी दिसायला लागली, एवढीशी यायची.
एवढी एवढी दिसायला लागली.
हे माझ्या सासू आत्या.
ते उमा बोललीच आता तिचा हा डायलॉग राहील, माझी सासू आली.
हा आत्या. चला
चलो let's go.
चला. हा, 20 एक किलोचीच होती. हा, हे राहिली आपली गाडी छोटी.
आजी मागं बसून घ्या.
आजीला पुढं बसू दे, मी माग बसते. येईल बॅग घ्या. पहिल्यांदी बसते ना. नाही नाही, वरूनच पिले.
आजी हे घ्या.
घ्या हे सीट बेल्ट. आजीला पुढं एसी आहे आता ग. त्या साईडला असं रेड कलरचा आहे ना, त्याच्यामध्ये खोसा.
हा, दाबून टाक बस.
बस.
पाहिजे तर चप्पल पण काढू शकतो.
घे.
हो हो, सगळं व्यवस्थित. हा हा काय झालं? हा चल. हा, झोपले होते. तू ते काय पाहिना पण दुखायला आला नाही.
चला. हा,
आधी तिकडले जा. ये.
तिकडे उभी राहा. Welcome welcome welcome.
Welcome.
हात हलते माझे.
जाते ना.
आजी आली.
मी सोबत नाही
आजी
दुबईला.
उडव.
उडव. 3, 2.
अंगावर नको उडव. असं नाही. कोण साफ करणार आता? विनेश शेवा जाळं लागणार. बस बस, आता केक कापायचा. दरवाजा बंद करा.
Welcome welcome welcome.
Welcome. त्यांनी काही नाही होणार. सर ते चिटकत नाही.
त्याचा मी साफ करून टाकणार केक.
बसून जा तिथं खाली. ते केक ओपन करा ना क्रिशाचे पप्पा.
हा हा हा, कापायला.
थांबा हा आजी.
मी सॉरी, ते काढायला लागेल ना खालचं.
अरे
याच्यावर लिहिल, मम्मीला सांगा लिहिलंय ते.
Welcome mummy. ते पायाने नाही चिटकवता.
पण केक खाऊ नका हा, उपवास आहे ना.
हा.
त्याच्यात अंड आहे, कोणी नाही खायचा केक आता.
नाही, फक्त कट करून फ्रीज मध्ये ठेवून देऊ आपण. क्रिशा आता कचरा जमा करतीये. आता तिलाच लय हौस होती त्याची.
हा,
न्यूबॉर्न न्यूबॉर्न.
बघ, डेकोरेशन छान झालं पण.
हा, <laughs>
आणि वरती कोण साफ करणार?
ते निघा निघा, ते दोरा तर आहे. घ्या इथं बस क्रिशू, आजी जवळ देत आहे.
बरे, ऑलरेडी कट होऊन गेला.
हे माझ्या पसंतीचे केक दोन.
So mummy,
हा मँगो आहे आणि हे
welcome.
welcome mummy,
welcome mummy. Welcome आत्या in Dubai.
welcome in Dubai.
Welcome to Dubai. Wow, हिला यांना हिला खाऊ घाल, वांदा नाही, तुम्ही नका खाऊ.
नाही, मी पण नाही खात.
का तुला काय करायचं?
अगं तू खा ना, तुझी कोणती एकादश आहे?
तर तू खा, पप्पा खा.
घे.
हम्म. वा भाई वा, वा भाई वा.
बघ जे बघ, कसा आहे ग केक? छान आहे.
घे ना.
नको नका हो, त्यांचा उपवास आहे ना म्हणून त्या घाबरत्या.
हम्म.
घे तुला.
हा मला दे, माझा बी नाही ना उपवास.
का तू नाही करत आहे?
अगं एखादच नाही करत त्यांचं.
आजी समोर आपण सगळे खातोय.
भाई वा, वा भाई वा.
ती घाम आला तुम्हाला लागते गरमी आत्या?
नाही.
नाही लागत.
अरे मम्मी बोलते इंडियाला याच्यापेक्षा जास्त.
मग तिकडं तर लय ऊन आहे बाई.
हा कसं वाटलं तुम्हाला हे?
छान वाटलं, छान.
छान वाटलं.
लय भारी.
जयश्री आत्या तर रडलेल्या, मजा आली त्यांची. बापरे,
वा ठीक नाही तर
ए मम्मी, माझा बॉल आहे, मी बॉल बनवून
पोचून गेल्या आत्या. बघ जे क्रिशाने बॉल बनवला. आता रोज दिसणार. आम्ही तिघं दिसायचो ना आधी, आता ह्या पण रोज दिसणार व्हिडिओ मध्ये.
आता सबस्क्रायबर जास्त होईल.
हे बघा मस्त दिवे बिवे लावले मी.
मी तिकडे जाडे.
उमा तसंच म्हणे, आता तिचा डायलॉग तोच राहील.
हा
माझी सासू आली.
माझी सासू आली, माझी सासू आली.
कोणीतरी वेगळा माणूस पाहायला भेटलं ना. चला आता आहे ना मी साबुदाण्याची खिचडी बनवते, तुम्ही हातपाय धुवा, बसा, मग आपण जेवण करू है ना.
हे बघा आधी हे सुकून गेलंय ऑलरेडी जरा,
डेकोरेशन झालं पा फॅनला पण
ते तर मी काढून टाकलं.
वरती मी चोटलं बघते त्या याच्यावर.
ते निघून जाईन आपोआप, त्याचं नाही मानता.
सुकेल म्हणजे पडून जाईल.
सुकंत झाडू मारले तर निघून जाय.
हा झाड ते निघ, ते काय बॉल बनून गेला पा.
हे बघ इकडे बी टाकलं तुमच्या
हा बघ, बोल बोल
द्या ना मला खेळायला.
फार निघाल वर.
तर चला हातपाय धुवा, कपडे बदलायचे तुम्हाला, चाला नाही राहून द्यायच्या मग, आणि मग आराम करा.
घे, टाकून दे. ये बस मग.
मी खिचडी करते, मग आपण जेवू सगळे है ना.
तो.
इकडे ना मी साबुदाणा बनवतीये, तर बटाटे मी ऑलरेडी उकडून घेतलेले, तुम्हाला दाखवलेच होते सकाळी, तर सोलून घेतले मस्त. साबुदाणा पण किती छान भिजला, मी रात्री 2 वाजता भिजवलेला साबुदाणा. आणि शेंगदाण्याचा कूट पण इथं करून घेतला, बाकीचं थोडासा करून ठेवला आणि बाकीचे शेंगदाणे भरून ठेवले डब्यात. तर आता मस्त मी ना खिचडी करून घेते. याच्यात भात आहे आणि भाजी रात्रीची ती पण गरम करते, म्हणजे संपून जाई नाही. आणि खिचडी पण खायची असेल तर क्रिशा किंवा मी आम्ही खाऊ शकतोय. थोडीशी जास्तच भिजवली मी. आज सगळे आम्ही आधी साबुदाण्याची खिचडी खातोय
साबुदाण्याची खिचडी.
आणि मग आम्ही खाऊ रात्रीचा भात आणि आमटी. मी लईच आंबाबाई झाले का? चला क्रिशाला तर आवडतीच म्हणायला नाही का. मस्त काकडी कापली मी, दहीसोबत छान लागते, पण मला नाही आवडत दहीसोबत, मला दुधासोबत आवडते. चला आता मी जेवण करतो आणि मग आहे ना आराम करेन. आता डायरेक्ट संध्याकाळी भेटेन तुम्हाला लोकांना.
क्रिशू.
ते तो तुम्ही म्हणतात ना 12चे येतात.
हा हा.
बराबर आलं, एक पण चिमटवला तर नाही.
चिमटावला नाही हो, चमटवले.
चिमटवला. अरे हे काय अमुक अमुक असे खराब आहे का काय का असं?
ते काय आता हो झालं, आता 2-3 दिवस झाले ना, परत 2 दिवस.
नाही हो, त्याला असतात डाग. 3 दिवसापासून बॉक्स आणून ठेवलं होतं घरी, तर होयच ना थोडंफार.
कोणचे बघू एक.
केसर आहे ना.
केस.
क्रिशाची मज्जा भाई आता एका पोरीची.
ये येत्या ते 6चं 12चं येतं ना खोकं.
खाली पण आहे अजून.
आता अख्खं भरलेलं आहे.
ते
हापूस आणि केसर मिक्स आहे वाटतं.
दोन आणले, दोन दोन काय
हा केसर आहे, केसरचे
आता
दोन एक
तर स्मेल आले
मला एक नाही होते.
खोके आणि ते छोटं एक,
हा.
धुणे बराबर धू.
हे 12वाला एक आणलेलं, म्हणजे तीन खोके घेऊन आल्या होत्या.
हा, मग एका याच्यात तुम्ही करून आणलं.
हा, तर मग मी काय केलं म्हणजे का दोन्ही खोलून टाकले, कठ्ठन कठ्ठन होत्या ना त्या ठेवून टाकल्या आणि दुसऱ्या थोड्या
अरे इकडे तर महाग आहे. इकडं बदाम कैरी जे आहे ना, बदाम कैरी
बाकीच्या घरी ठेवलं.
नरम होत्या त्या घरी ठेवल्या.
200 ना 40 रुपये किलो आहे बदाम कैरी.
हा हा. आम्ही माझ्या भावाच्या घरी आलोय, म्हणजे येऊन तर आम्हाला 1-1.5 तास झाला. आम्ही जेवलो बिवलो. आत्या इकडं श्वेता आहे, तुम्ही तर पाहिलेलंच आहे माझी वहिनी. हा माझा भाऊ, हा माझा नवरा आहे.
आणि हा कोण?
सर क्रिशू ही राहिली क्रिशू. आणि माझ्या भावाने ना आज फोन घेतला, आयफोन. दाखवा ते, दाखव. हा राहिला. व्हिडिओ चालू केली तुम्ही.
दाखवायला.
मस्त आहे. आजच घेतला ना सकाळी? आजच घेतला त्यांनी सकाळी. आम्ही तर मस्त जेवण बिवण करून बसलोय, आता थोड्या वेळाने निघू हाय ना. हे राहिली क्रिशू. क्रिशा वर तर बघ हे.
हाय.
हाय वाली. उद्या सुट्टी म्हणजे बसले आता निवांत नाही 11 वाजेपर्यंत.
अर्पित मामाला पण सुट्टी आहे ना?
नाही, तुला जायचंय ना अर्पित? तो जाई नाही एअरपोर्टवर, जॉब आहे त्याची. हा व्हिडिओ काढतोय त्याच्या नवीन फोनमध्ये.
से हाय.
हाय.
बस.
आत्ताच आम्ही आले जाऊन माझ्या भावाच्या घरी आणि तिकडंच जेवण वगैरे केलं. 11 वाजून गेले आता, आहे ना ग? तर आता मस्त आम्ही आरामात झोपतोय, थकल्यासारखं झालेलं. क्रिश आता बिलकुलच नाही झोपलेली. आत्या झोपलेल्या, हे पण झोपलेले आणि मी थोडा वेळ झोपलेली नाही. आणि काय माहिती आज लई ट्रॅफिक होती कदाचित, आता उद्या रविवार आहे ना म्हणून. तर आजचा व्लॉग इथंच मी एंड करते. व्हिडिओमध्ये काही पण आवडला असं नाही <laughs> शेअर करा.
तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण नंतर, तोपर्यंत बाय बाय.
तोपर्यंत बाय बाय.
आजीच्या हाताने करायचं.